चढे चौकडा डोईवरती.
इकडे माग आहे त्याला.
आदगर मजगर मदगरात खाट खाट गादी गादी उशी उशी बशी बशीत कप कपात च्या च्यात पडली माशी इटल राहून गेले काय काशी तर मी धरते एकादशी.
मिक्सर चालू आहे. हा, इथं अक्षताची तयारी चालू आहे बनवायची. ए
इथं काय चालू आहे?
काय ग?
काय नाही, आज पोळ्या आहेत. इथं आमटीचं वाटण चालू आहे. बघा पकोड्यांना कसा रंग घेतलाय. हे कुरडया, पापड आणि माझी मम्मी तिकडून आलेली. दाखव ना, तुम्हाला पाठव, मी बघतो.
हल्लं काय बरोबर नाही.
दाखव.
नाही,
जाती डोक्यावर
जात डोक्या.
डोकं फुटायचं ना.
ए ते नाव लिहितात ते ल नीट लिहि रे.
निलेश तू लिहिले का ल ल तू
मी तुला पाच पायऱ्या उचलू, तू मला दहा पायऱ्या उचलू.
नवरी बाई तयार झालेली आहे. नवरीने चुडा भरलेला आहे हातात.
थोडा फोर्स कर.
इथं नाव लिहितात ते तनुजा आणि निलेश.
दीपामध्ये मध्ये करते.
जात डेकोरेट करत आहे. हे सगळं फोटोशूट झाल्यानंतर आम्ही जाणार आहे गावात मंदिरासाठी.
मंदिरात
पंकज दादा बसलाय, तो भूषण दादा आहे, इथं अण्णा आहेत आणि तिकडं पण बांगड्या भरतात आहेत.
भरायचा कार्यक्रम चालू आहे.
तिथं बाबा आहेत.
नाही ते खाली नाही ते. ही बघ, ही कोणता अँगल घेते नक्की?
डेकोरेट झालेलं आहे पूर्ण.
ही कोणता अँगल किती आहे?
फोटो शूट चालू आहे आता.
मध्ये मध्ये करतो नको.
<laughs> मस्त पाहुणे येतात ते, फोटो काढतात ते.
मी माझा कॅमेरा वर केला, मला घरातच फोटो.
तिकडे गाणं चालू आहे, ते झाडावर गाणं चालू आहे आणि इकडं बांगड्या भरतात ते.
दोघं जाते आता. इकडे बसून काढ ना.
गाणं तिकडं आतमध्ये चालू आहे तिथं.
एक कळस तांब्या राहिला, तो नाही ठेवला.
गोंधळी माहिती वराडीत असतो अहो.
आणि आणला होता ना.
ते मग आपण कसं जात ते मुसाळ बिसाळ करतो ना, ते मुसाळ बिसाळ नाही घेत काय नाही, गट भरितो डायरेक्ट असं गोंधळ घालतो, मग ते गोंधळ सगळ्या देवा
सगळ्या देवांची गाणी
मुसाळ नसतं तरी चालतं, मग फक्त ती ताटं लावितो, आपलं गटच भरितो जणू का आपलं
गोंधळ बाराडी आली का मग त्याला लागत आहे तसं. आपलं जा नाही पण जायची म्हणले आपल्याला मुसाळ लागत.
मग आपल्याला
आहे मुसाळ
लाकडं नाही का? लाकडं काढ ना.
मला सकाळी
मुसाळ मग सगळ्याला ते बराडी आला ना, मग मुसाळ नसतं तरी चालतं यावं.
अहो, पण आता इथं ग- का
मोठे नाही तर असते मुसाळ
मग बराडी काय थोडं पैसे नाही घेत, दोन अडीच हजार रुपये घेतो ते आता.
मोठे इथं असेल मुसाळ.
गोंधळ भराडी
मुसाळ आमच्या इथे होतं, पण काय झालं काय
तसं काय नसतं, देवी असते ना गावामध्ये लागतं ती.
तुमच्या गावात आहे का देवी?
मग आता आमची माळाबाई नाही.
आता आम्ही इथं नाही कधी गोंधळ घालत.
तुम्ही नाही घालू
आम्ही लग्न झाले गोंधळ जागरण जागरण गोंधळ.
तसं असतं पण जातंय दोन रुपये, मग तेवढीच्यासाठी तरी कायला बघायचं, पैशाला बघायचं असतं. एवढं लग्नात किती खर्च होतो, किती एवढं घेतो गोंधळ.
गोंधळ भराडी घातल्या गोंधळ.
गोंधळ काढितलंय माझ्या गोंधळ होतो कसा होतो
गोंधळ होतो आणि मग ते लग्न झाले होते गोंधळ काढायचा.
मला तर फार पो- चपाती लाटता येत नव्हती आणि मग पहिल्यांदाच जागरण लग्न झालं आणि ते डाळ चपाती.
आणि मी
आणि आत्या वाचल्या उंडा करून द्यायला आणि भाजायच्या आणि मी लाटायला.
लग्न झाले पहिल्यांदा पोळा आला, नाना तात्या आलो होतो पोळा.
इथं प्रत्येक जण आपापला अनुभव सांगतात, पोळ्या कधी यायला लागल्या का हो? कलाबाईला लग्नाच्या आधीच येत असतील पोळ्या.
नाही का?
नाही काय?
स्वयंपाक कोण करीतो?
एवढ्या नको ना बाजू पोळ्या त्या.
नाही भाजी तरी एक मग ते अशा गार पडल्या
गाळ्या बघ किती गाळ्या त्या.
कशा गार पडल्या.
आतमध्ये पण पोळ्या चालू आहेत. बाहेरच्या पोळ्या झाल्या पण आतल्या पोळ्या काही झाल्या नाही. किती राहिले का पुराण? एवढं राहिले अजून.
लाटणारी बाई जागे.
आता तूच म्हटली,
आतल्या पोळ्यात कशा काय होतील?
तू काय म्हटली? जा म्हटली बंटी चालल्यात परत.
वाटणारी बाई सारखी मोबाईल घेऊन जाते, त्या पोळ्या व्हायच्या कधी?
मोबाईल का कामाच्या निमित्ताने काय राव. बांगड्या भरायला आले ना, फोटो नाही का? फोटो सोडून दिले. बरं चल
विचारलं तर सांग.
धर फोटो.
आता व्हिडिओ का फोटो?
नाही व्हिडिओ. ए तू भरल्या घेतल्या? तर कविता आणि मी सविताच्या लग्नाच्या आता आहे की नाही?
बांगड्या भरायला आलोय.
कल्पनाताई नाही आल्या?
नाही, ती उद्या येणार आहे अगं.
सकाळी का?
हो.
कांडीच्या कुंडीचे मुसाळ दांडीच्या बाई मुसाळ बांधीच्या बाई बाशिंग बांधीचे कांडीचे कुंडी बांधीचे.
होय आहेत नाही, दुसरे कलर नाही आहेत.
उसमें गुलाबी एक था, आया था देखो तिथं इधर इधर.
जस काय फॉर्म भरायचा असं सांगितलंय.
कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, सावळेरामरावांचं नाव घेते सवासणीच्या दिवशी.
काला बाई नी माईक नीट पकडा ना, आवाज येतोय.
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिन्यात शिवाजीरावांचं नाव घेते चौदाची कन्या.
दोन नाव.
आदगर मजगर मदगरात खाट खाट गादी गादी उशी उशी बशी बशीत कप कपात च्या च्यात पडली माशी इटल राहून गेले काय काशी कमी धरते एकादशी.
चांगला आवाज
चांदीची जोडी पतीची खून हिरामनरावांचं नाव घेते खरमांची सून.
हा.
बाय भाऊ म्हणा, भाऊ आहे मला काय काळजी नको करू. भाऊ हा म्हणजे भाऊला बंद केला. पाय पडून गेल्या कोण घ्यायचं?
तुम्ही.
झाड झाड झुंबराचे फुल उंबराचे लेक कोणाची, आई बापाची सून कोणाची, सासू सासराची राणी कोणाची, भरताराची भरतार भरतार म्हटले नाही कधी, रुसावा घेतला नाही, रुसावा घेऊ कशासाठी, नेसा गेली पिवळी दाटी, पिवळ्या दाटीला उभा दोरा रुख गेला पाटलाच्या घरात. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय कुंकाचं, हळदी कुंकाचं. सुदामरावांचं नाव घेते हळदी कुंकाचं.
थांबा थांबा, सगळ्यांचं होऊ दे.
झालं.
विसरून जाईन का बाई मावशी.
नानी नंतर येणार आहे.
कविता भाकरी करती, बाजरीच्या भाकरी चालू आहे आणि पंक्ती बसत्यात बेसनन भाकरीच्या. मनीषा भाजायला आहे आणि हे आमच्या मोठ्या बाई वाढायला आहे आणि एक भांड्यावर आहे, ती भांडी कशी ती अंधार आहे आता तिकडं, नाही दाखवलं असतं. बेसन दाखव ग. फुलपातेला केलं होतं पण संपले आता. कविता कशी भाकरी करते ती देखण्या भाकरी करते, फक्त पिठले लावते पण. टोपल्याभर भाकरी संपल्या. तिकडं गुळवणी आहे आणि मुंबईच्या बाई थकलेले आहेत, त्यांचा उपवास आहे, पाच दिवसाचा उपवास आहे ना, चंपाषष्ठीचा उपवास आहे ना तुमचा, आहे की नाही?
खरंच आहे का?
हम्म.